ना, तर बोलतो, मम्मा, पप्पा कुठे गेले? आता त्याला कसं सांगू ना पप्पा कुठे गेले? म्हणून मी याला आहे ना कधी म्हणजे असं असं त्याला वाटून देत नाही की पप्पा नाहीचे म्हणून, आहे ना मेरी बच्ची? त्याला एवढा एवढा जीव लावते ना, एवढं हे करते ना, तर सगळं मीच त्याचे पप्पा, मीच त्याचे सर्व काही. मेरे बच्चा, त्याला एवढं आहे ना हे करते ना. मला लोकांना बोलतात की याला हॉस्टेलला टाका, तुम्ही बोर्डिंगला टाका. माझं मनच होत नाही की हॉस्टेलला टाकायला, बोर्डिंगला टाकायला. ये मेरी जान आहे बाबा. मला खायला प्यायला नसलं तरी चालेल, तुम्ही मेरे बच्चा मेला ना, माझ्या पोरग्यासाठी आहे ना, मला माझं बाळ पाहिजे बस, मला काहीच नको तो बस. कोणी माझ्याशी कोणी बोललं किंवा नाही बोललं तरी चालेल, पण माझं आहे ना जीव आहे ना एकदम आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना अटकलाय, माहिती का? मग माझ्या पोराला ना कुठल्या गोष्टीची ना मी कमी नाही करत, माहिती आहे त्याला. मला खूप लहानाचं मोठं करत. आज माझ्या नवऱ्याने आहे ना मला हा सोडून गेलाय माझ्याकडे. आज त्याला जर हे माझ्यापासून दूर केल्यावरती त्याच्या आत्म्याला काय शांती लाभेल का? बघत असेल कुठून पण तो. मग पोरगं, मेरी जानू, मेरी सोनी, मेरा बाबूचा आता बर्थडे आहे ना रे. कितीला बर्थडे आहे त्याचा? सप्टेंबरमध्ये बर्थडे आहे, 3 तारखेला. त्याला मम्मा मोठा बर्थडे करायचा माझ्या बाबूचा, मला असं बोलला. त्याला गिफ्ट वगैरे पाहिजे आहे ना साईज? त्याच्या चॉईसचा केक पण आणायचा आहे ना मेरी बच्चा? सगळे सगळे पाहिजे ना तुला? मग आता उद्या त्याचं आहे ना, आज 2 मे आहे ना, उद्या 3 तारीख आहे ना. ह्याच्या पप्पाचा उद्या आहे ना 3 मे, ह्याच्या पप्पाचा उद्या बड्डे आहे आणि ह्याचा 3 सप्टेंबर आणि माझा 2 जून. 3 3 2 2. बाय. आता आम्ही झोपू आली आमची, आमची झोपू आली. आता आम्ही काय करणार आहे? ब्रश करणार, दाती घासणार, दूध बिस्किट पिन, <laughs> दूध बिस्किट खाणार, मग नंतरून काय नाव नाव करणार, छान छान कपडे घालणार, मग मस्त मस्तपैकी चपाती भाजी खाणार आणि मग नंतर काय करणार? फिरायला जाणार गार्डनमध्ये आम्ही. आ माझ्या बाबूला घेऊन मस्त मस्तपैकी. आता शाळेला सुट्टी आहे, आहे ना साईश? आता शाळेला काय आहे? स्कूलला सुट्ट्या पडल्या ना, मग पोरांना नुसता मोबाईल पाहिजे असतो ह्याला. बघ इकडं, बघ इकडं, बघ हे बघ. छोटस बाळ आहे माझं, छोटस बाळ, छोटस बाळ.
छोटस बाळ. मम्माचा कोण आहे तू? मम्माचा कोण आहे सांगितले? कोण आहे? मम्मीचा लाडू. तू मम्माचा लाडू आहे. तुला कोण आवडतं सर्वात जास्त? सांगितले, सांग माझ्या फ्रेंडला कोण आवडतं? तुझे नाही पता, तुझे क्या पता? मी नाही आवडत तुला? ओ, आता मम्मी रडणार. सांग, सांगितलं, कोण आवडतं तुला? मी आवडते त्याला, मी आवडते सर्वात जास्त. मम्मी आवडते, बस मम्मी आवडते, अजून कोण नाही? तू उसको नहीं पता, बस मम्मी पसंद है बस. तुझी मम्मी त्याला आवडते जास्त, बाकी त्याला कोणच आवडत नाही. तो आहे ना माझ्याशिवाय ना राहतच नाहीये, माहिती का? त्याला फक्त मीच पाहिजे. का बघ, काल काय झालं तर तो झोपला होता आणि ना मी माळ्यावरती होते बरं का, कपडे सुकवत होते आणि घाबरला, मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली, रडायला लागला माझा बच्चा. है ना साई? मम्मी झोपला होता, बोलतो, मम्मी तू किधर गई थी, मैं ढूंढ रहा था तुझे. एवढा घाबरला ना, बापरे, मला लय वाईट वाटलं बाबा. माझ्या पोराला ना मला 5 मिनिट सुद्धा याला असं याला कुठे याला सोडून जायची इच्छा वाटत नाही, माहितीये. मेरी जान है मेरा बच्चा. बाबू, आता तुला बोर्डिंगला टाकणार आहे ना मी. बोर्डिंगला जायचं? जायचं ना बोलते. बोर्डिंगला जा ना, तिथं भारी असतं. बोर्डिंगला किती मस्त असतं की नाही? हा, तिथं स्वतःच्या हाताने नको बोलतो तर त्याला नाही आवडत बोर्डिंग ना बाबा. अजून छोटंसं बाल आहे माझं, मोठं झालं की त्याला बोर्डिंगला टाकणार, बेबी सेटिंग्सला टाकणार. जायचं बेबी सेटिंगला? हा, मग मम्मी जॉब कशी करणार? मग तुला मोठं कसं करणार? पैसे कुठून आणणार? पैसे तर पाहिजे ना, आहे की नाही? हा, तू स्ट्रॉंग बॉय आहे ना माझी सोना? हा बाबू, स्ट्रॉंग बॉय आहे ना? मम्मी बिना राहू शकतो ना तू? हा साईस, राहू शकतो ना? हा हा बोलला हा ना. अरे मेरी सोनी, मेरी बच्ची, मेरी जानू, बाय कर, बाय बोल मम्मीच्या चॅनलला आणि बोल लाईक, सबस्क्रायबर आणि शेअर करा. बाय. फ्लँकिस दे, फ्लँकिस दे नीट. <laughs> मेरी जाना.